अंकले येथील रासपचे जिल्हा उपाध्यक्ष व धडाडीचे कार्यकर्ते लक्ष्मण गुंढा पुजारी यांनी डफळापूर मतदारसंघासह तालुक्यात वृक्षारोपण व विविध उपक्रम राबवून एक वेगळा आदर्श निर्माण केला व माजी मंत्री महादेव जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कामे करण्यात आली आहेत. याच कामाच्या ताकदीवर डफळापूर जिल्हा परिषद गटातून रासपच्या तिकिटावर त्यांच्या पत्नी झाशीची राणी महिला समूहाच्या अध्यक्षा शोभाताई लक्ष्मण पुजारी यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. या मतदारसंघात जनसामान्यांच्या मनामनात शोभाताईंच्या नावासाठी कार्यकर्ते व महिलांनी आग्रह धरला आहे व ताईंनी निवडणुकीच्या मैदानात उतरावे असं जनतेतून बोलले जात आहे. यामुळे डफळापूर गटात निवडणूक एकतर्फी न राहता दमदार होणार हे निश्चित. यावेळी पुजारी म्हणाले की सर्वसामान्यांच्या हितासाठी निवडणूक लढवणार. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.